मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी गावरान पद्धतीची इन्स्टंट अशी एक डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे भरलेली वांगी. चला तर मग अगदीच कमी साहित्यामध्ये पाहूया गावरान पद्धतीची झटपट होणारी भरलेली वांगी. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला subscribe करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला subscribe केले नसेल तर subscribe करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे कुकरमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल तापलंही आहे. आता यामध्ये थोडीशी जिरी घालून घेऊया आणि त्याचमध्ये एक बारीक चिरलेला कांदा. आता यामध्ये तुम्ही कढीपत्ता आणि हिरवी मिरचीही घालू शकता. आता इथे कांदा छान असा परतून घेऊया. आता कांदा परतण्यासाठी आपल्याला दोन ते तीन मिनिटं लागणार आहे. कांदा दोन ते तीन मिनिटं परतून झालाय आणि छान असा त्याला कलरही आलाय. आता इथे पहा, मी छोटी वांगी अशी उभी कट करून घेतली आहेत आणि पाण्यामध्ये ठेवली होती. आता इथे चार वांगी आहेत तर ती ह्यामध्ये टाकून घेऊया आणि छान अशी मिक्स करून घेऊया. इथे मी कुकरच वापरला आहे इन्स्टंट अशी डिश होण्यासाठी ही. आता याचमध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता छान असं हे मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यावरती एक साधी प्लेट ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. तर पहा, इथे प्लेट ठेवली आहे आणि आपल्याला लो गॅसवरती दोन ते तीन मिनिटांसाठी आपण छान असं वांग वाफवून घेणार आहे. तर पहा, इथे दोन ते तीन मिनिटांनी आपण चेक करूया. तर छान असं वांग आपलं वाफवलेलं आहे आणि आता यामध्ये हळद आणि घरचा लाल तिखट मसाला गरजेनुसार तुम्हाला जितका आहे तितका तुम्ही घालू शकता. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. खूप छान आणि एकदम इन्स्टंट होणारी अशी ही डिश आहे. पहा, आता याचमध्ये भाजून घेतलेलं दाण्याचं कूट घालायचं आहे, पण इथे पहा एकदम मोठं मोठं करून घेतलेलं आहे. पहा एकदम बारीक नाही केलेलं. इथे मी दोन मोठे चमचे घालून घेतलेलं आहे दाण्याचं कूट. आता छान असं मिक्स करून घ्यायचं. हे भाजून घेतलेलं दाण्याचं कूट आहे. तुम्हाला कोथिंबीर हवी असेल तर आता तुम्ही घालू शकता. आता यामध्ये गरम केलेलं पाणी गरजेनुसार ॲड करायचं आहे. जर तुम्हाला थोडासा ह्याच्यामध्ये पातळ असा रस्सा हवा असेल तर जास्त करा आणि थोडीशी ड्राईच भाजी हवी असेल तर थोडं ॲड करा. आता इथे मला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे आहे म्हणून मी जास्त पाणी ॲड केले. पहा आता ह्याला झाकण लावून इथे आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या मीडियम फ्लेमवरती काढून घ्यायच्या आहेत. आता आपण झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊनच पुन्हा बघू. आणि पहा इथे मी दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आणि पहा किती छान असं आपलं वांग झालं आहे. पहा आता इथे मी थोडं मला ग्रेव्ही टाईप पाहिजे होतं. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेते. तुम्हाला जर एवढं ग्रेव्ही टाईप नको असेल तर तुम्ही पाणी कमी घाला, एक ते दीड वाटी. आणि पहा किती छान असं आपलं गावरान पद्धतीचं झटपट भरलं वांग तयार झालं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.